नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत मुख्यमंत्री योजनादूत योजना याबद्दल सर्व माहिती घेणार आहोत. आपल्याला माहीतच आहे की महाराष्ट्र सरकारने योजनादूतसाठी 50,000 जागांची भरती काढलेली आहे. आता ही भरती कशा प्रकारे होणार आहे, अर्ज कशा प्रकारे आपण टाकू शकणार आहेत, त्याची छाननी कशी होईल, त्याच्यासाठी पात्रता, निकष सर्व माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करूयात. आपण बघत आहात आपलाच vishay YouTube channel. तर आज आपण बघणार आहोत महाराष्ट्र शासनाच्या कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता आणि मुख्यमंत्री जनकल्याण कक्ष यांच्यामार्फत संयुक्तपणे मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना राबवण्याचा निर्णय हा घेण्यात आलेला आहे. हा निर्णय राज्य सरकारने दिनांक 9 जुलै 2024 या शासनाच्या निर्णयास मान्यता दिली आहे. तसेच महाराष्ट्र शासनाच्या विविध योजनांची प्रचार प्रसिद्ध करणे व त्यांच्या जास्तीत जास्त नागरिकांना लाभ पोहोचवण्यासाठी 50,000 योजनादूत नेमण्यास मान्यता देण्यात आली आहे. आता बघितले तर योजनादूत कार्यक्रमाच्या अंमलबजावणीची माहिती व जनसंपर्क यांची सर्व जबाबदारी महासंचालनालय यांच्यावर सोपवण्यात आली आहे. सदर शासन निर्णयात स्पष्ट केल्याप्रमाणे योजनादूतांचे मानधन कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभागाकडून देण्यात येणार आहे. तसेच योजनादूतांच्या निवडीचे निकष, अटी व शहर तयार करण्याबाबतची कार्यवाही ही माहिती व जनसंपर्क महासंचालनालय यांच्याकडून करण्यात येणार आहे. महाराष्ट्र शासनाच्या विविध योजनांचा प्रचार प्रसिद्धी करणे व त्यांचे जास्तीत जास्त नागरिकांना लाभ मिळवण्याच्या दृष्टीने 50,000 जागा या योजनादूतासाठी आणल्या आहेत. 2024-25 या आर्थिक वर्षापासून योजनादूत कार्यक्रम हा सुरू करण्यात शासन निर्णय देत आहे. आता बघूया योजनादूतचे प्रमुख उद्दिष्ट काय आहे. महाराष्ट्र शासनाच्या विविध योजनांचे प्रचार प्रसिद्धी करणे व त्यांचा लाभ जास्तीत जास्त नागरिकांपर्यंत पोहोचवणे याकरिता मुख्यमंत्री योजनादूत थेट ग्रामस्थांपर्यंत नेमणे हे उद्दिष्ट ग्राह्य धरले आहे. आता बघूयात योजनादूतांचे लाभ काय मिळणार आहेत. तर महाराष्ट्र शासनाच्या माहिती व जनसंपर्क महासंचालनालय आणि मुख्यमंत्री जनकल्याण कक्ष यांच्यामार्फत संयुक्तपणे मुख्यमंत्री योजनादूत कार्यक्रम राबवला जाणार आहे. राज्यात कार्यरत प्रशासकीय यंत्रणेला मदत करण्याकरिता मुख्यमंत्री योजनादूत नेमले जातील. ग्रामीण भागातील प्रत्येक ग्रामपंचायतीसाठी एक व शहरी भागात प्रत्येकी 5,000 लोकसंख्येसाठी एक योजनादूत या प्रमाणात 49,000 योजनादूतांची निवड ही करण्यात येणार आहे. मुख्यमंत्री योजनादूतास प्रत्येकी 10,000 प्रति महिना एवढे ठोक मानधन देण्यात येणार आहे, ज्यामध्ये प्रवास खर्चे व सर्व प्रकारचे महागाई भत्ते व इतर प्रकारचे भत्ते यामध्ये सर्व समावेश आहेत. तसेच निवड झालेल्या मुख्यमंत्री योजनादूतांना 6 महिन्यांचा करार केला जाणार आहे. त्यामध्ये हा करार कोणत्याही प्रकारे 6 महिन्यापेक्षा जास्त रित्या वाढवता येणार नाही आहे. आता बघूयात मुख्यमंत्री योजनादूत याच्यासाठी पात्रता व निकष काय आहे. वयोमर्यादा जर बघितली तर 18 ते 35 वयोगटातील उमेदवारांना योजनेचा लाभ घेता येणार आहे. तसेच शैक्षणिक अर्हता कोणत्याही शाखेचा किमान पदवीधर असणे गरजेचे आहे. उमेदवाराकडे अद्ययावत मोबाईल नंबर असणे गरजेचे आहे. तसेच उमेदवार महाराष्ट्र राज्याचा अधिवासी तसेच त्याच्याकडे आधार कार्ड व KYC झालेले असावे.
आता बघूयात यासाठी लागणारे आवश्यक कागदपत्रे काय आहेत, ज्यामध्ये विहित नमुन्यातील मुख्यमंत्री योजनादूत कार्यक्रमासाठी लागणारा ऑनलाईन अर्ज, mobile number, Aadhaar card, email ID, पदवी उत्तीर्ण झाल्याचे दाखले म्हणजे डिग्री सर्टिफिकेट, अधिवासाचा दाखला, वैयक्तिक बँक खात्याचा तपशील आणि हमीपत्र या इत्यादी आवश्यक कागदपत्र याच्यासाठी लागणार आहेत. आता बघूयात यासाठी आपण अर्ज कसा करू शकतो. तर योजनादूत अंतर्गत आपणास अर्ज करायचा असल्यास आपणास मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणमध्ये आपले नाव नोंदणी करणे आवश्यक आहे. म्हणजे आपण जी लाडका भाऊ योजना म्हणतो आहे त्यामध्ये आपल्याला नाव नोंदणी करणे आवश्यक आहे. तसेच या पोर्टलवर नोंदणी केल्यानंतर आपल्याला आपण अर्ज सादर करता येणार आहे. आता सध्या आपण आपले नाव नोंदणी करून घेऊ शकता. त्यानंतर आपणास पुढील कार्यवाही करणे आवश्यक आहे. जर आपले नाव नोंदणी केले असेल तर आपणास पोर्टलवर जागा दिसेल तेव्हा आपणास त्या ठिकाणी अर्ज सादर करणे आवश्यक आहे. तसेच योजनादूत हे कंत्राटी पद आहे. याचा कालावधी जास्तीत जास्त 6 महिने आहे. ह्यामध्ये अर्ज करण्यासाठी आपण मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण अंतर्गत नोंदणी केल्यानंतरच आपला अर्ज हा या पदासाठी ग्राह्य धरण्यात येणार आहे. आता बघूया मुख्यमंत्री योजना दूतासाठीची नेमणूक प्रक्रिया कशी आहे. यामध्ये प्राप्त झालेल्या अर्जाची छाननी करण्याकरिता जनसंपर्क महासंचालनालय नियुक्त केलेले बाह्य संस्था याची छाननी पूर्ण करेल. ऑनलाईन अर्जाची छाननी केल्यानंतर पात्र उमेदवारांची राज्यातील यादीतील प्रत्येक जिल्हा माहिती अधिकारी यांच्याकडे पाठवण्यात येईल. जिल्हाधिकारी यांनी प्रादेशिक केलेल्या प्रतिनिधी यांच्याकडून संबंधित उमेदवाराच्या कागदपत्राची तपासणी पडताळणी केली जाईल. त्यानंतर निवड यादी प्रसिद्ध झाल्यानंतर जिल्हाधिकारी यांनी प्राधिकृत केलेले प्रतिनिधी यांच्या समन्वयाने संबंधित जिल्ह्यातील ग्रामीण भागात प्रत्येकी एक, शहरी भागात 5 या लोकसंख्येसाठी एक योजनादूत ही पाठवले जाणार आहेत. आता बघूयात, थोडक्यात बघूयात की योजनादूतांची कारवाईची कामे काय आहेत, ज्यामध्ये योजनादूत संबंधित जिल्हा माहिती अधिकारी यांच्या संपर्कात राहून जिल्ह्यातील विविध योजनांची माहिती घेतील. प्रशिक्षित योजनादूत त्यांना त्यांनी नेमून दिलेल्या ठिकाणी स्वतः जाऊन त्यांना ठरवून दिलेले काम पार पाडणे त्यांना बंधनकारक असेल. योजनादूत प्रत्येक दिवशी त्यांनी दिवसभर केलेला कामाचा आढावा नमुना अहवाल करून ऑनलाईन अपलोड करतील. तसेच योजनादूत त्यांना सोपवलेल्या जबाबदारीचा स्वतःच्या फायद्यासाठी उपयोग करणार नाहीत. तसेच गुन्हेगारी स्वरूपाचे गैरवर्तन करणार नाहीत. योजनादूत तसे करताना आढळल्यास त्याच्यासोबत केलेला करार हा संपुष्टात आणला जाईल व त्याला जबाबदारीतून मुक्त करण्यात येईल. योजनादूत अनधिकृतरित्या गैरहजर राहिला किंवा त्याची जबाबदारी सोडून दिली तर त्याला मानधन हे दिले जाणार नाही. अशा प्रकारची कारवाईची कामे योजनादूतांनी करायची आहेत. आपल्याला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. तसेच अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करून करा. धन्यवाद.